देशाचा आर्थिक विकास हा देशाच्या अर्थसंकल्पनेवर अवलंबून असतो. अर्थसंकल्पना किती तगडी यावरती देशाची प्रगती ठरते. पण आता हाच अर्थसंकल्पनावर पक्षांतर्गत टीका होत असेल तर काय आहे नितीन गडकरींचं म्हणणं, पाहूया प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी ज्ञानदा, आपणा सर्वांचे प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवर स्वागत करते. सध्या संसदेचे पावसाळी अधिवेशन सुरू आहे, जे 22 जुलै पासून सुरू झालंय आणि अंदाजे 12 ऑगस्ट पर्यंत चालणार. यामध्ये 23 जुलैला 18व्या लोकसभेचे budget सादर झाले आणि हे budget सामान्यासाठी नाहीच म्हणून विरोधकांकडून टीका होतीये. भाजपाने तर फक्त सत्ता असलेल्या राज्यांना सबळ हाताने पैसा पुरवलाय असे विरोधकांनी म्हटलंय. याबाबत केंद्रीय रस्ता आणि वाहतूक मंत्री नितीन गडकरींचे काय म्हणणे ते पाहूया. त्यांनी बजेटबाबत केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांना पत्र लिहिलं. काय म्हणाले त्या पत्रात ते बघूया. युनियनने उपस्थित केलेला मुख्य मुद्दा म्हणजे जीवन आणि वैद्यकीय विमा प्रीमियमवरील GST मागे घेण्याशी संबंधित आहे. जीवन विमा आणि वैद्यकीय विमा या दोन्हींवर 18% GST दर आकारला जातो. जीवन विमा प्रीमियमवर GST लावणे म्हणजे अनिश्चिततेवर कर आकारणे होय. युनियनला वाटतं की जीवन विमा आणि वैद्यकीय विमा प्रीमियमवर कर लावला जाऊ नये. त्याप्रमाणे वैद्यकीय विमा प्रीमियमवर 18% GST सिद्ध होत आहे. त्यामुळे GST मागे घेण्याचे आवाहन केले जात आहे. वरील बाब लक्षात घेता तुम्हाला जीवन आणि वैद्यकीय विमा प्रीमियमवरील GST मागे घेण्याच्या सूचनांना प्राधान्याने विचार करण्याची विनंती करण्यात येत आहे. हा पत्राचा मजकूर पाहिल्यानंतर आता जीवा विमा आणि आरोग्य विमा म्हणजे काय आणि त्यावरील GST का रद्द व्हायला हवे हे जाणून घेऊ. पॉलिसीधारक आणि विमा कंपनी यावरील हा करार असतो, जो पॉलिसीधारकाच्या मृत्यूनंतर शोकग्रस्त कुटुंबाला विम्याची रक्कम देण्याचे वचन देतो. लाभार्थ्यांना भरपाई देताना मिळालेल्या रकमेवर कोणताही कर आकारला जात नाही. त्यामुळे एकूण रक्कम कुठलीही कपातीशिवाय कुटुंबापर्यंत पोहोचते. जीवन विमा संपूर्ण कुटुंबाच्या आर्थिक गरजा आणि भविष्यातील योजना किंवा गुंतवणुकीसाठी एक कवच म्हणून उपयोगी असते. जीवन विमा हे आयुष्यभराचे सर्वसमावेशक कव्हरेज आहे, जे संपूर्ण विमा देते. पॉलिसीधारकाच्या मृत्यूच्या वेळी ती व्यक्तीच्या लाभार्थ्यांना पैसे देते. ही एक दीर्घकालीन योजना म्हणून ओळखली जाते. आता ही वैद्यकीय विम्याची काय भानगड आहे? जेव्हा एखाद्या व्यक्तीला आरोग्य समस्या, वैद्यकीय मदतीची गरज किंवा हॉस्पिटलायझेशनची गरज असते तेव्हा हा आरोग्य विमा त्याच्या उपयोगी पडतो. पॉलिसीधारकाच्या आरोग्याच्या संरक्षणासाठी निश्चित प्रीमियम भरतात. विमा कंपनीकडून वैद्यकीय खर्चाची परतफेड केली जाते किंवा उपचार केलेल्या हॉस्पिटल किंवा सोयी सुविधांची कंपनी थेट खर्चाची काळजी घेते. ही आरोग्य विमा योजना म्हणून निवडलेल्या पॉलिसीवर अवलंबून असते. हे एक वैद्यकीय कव्हरेज आहे आणि आरोग्याच्या गरजा कव्हर करते. आता वैद्यकीय खर्चाशिवाय इतर कुठलाही खर्चाचा यात समावेश नसतो. यात फक्त निश्चित प्रीमियम उपलब्ध असतो. इथे गुंतवणुकीचा मुद्दा नाही. वैद्यकीय आणि आरोग्य संरक्षण हा या योजनेचा हेतू आहे. ते कुठलाही क्लेम बोनसचा दावा केला जाऊ शकत नाही. ही एक आपत्कालीन योजना आहे. या प्रकारच्या विम्याचा कालावधी निश्चित नाही.
सामान्य परिस्थितीत विमाधारक पॉलिसीचे वार्षिक नूतनीकरण करतो, जेणेकरून तो किंवा ती प्रदान करत असलेले संरक्षण कव्हरेज मिळवू शकेल. ही व्यक्तीला तिच्या कुटुंबाला कव्हर करते आणि तिच्या आयुष्यातील वैद्यकीय खर्चाची काळजी घेते. इथे जगण्याचे किंवा मृत्यूचे कोणतेही फायदे देत नाही, परंतु ते एक वैद्यकीय गरज आणि रुग्णालयाचा खर्च पूर्ण करते. आता या विमावर असणारा कर का हटवावा? तर मुळात या विमा योजना म्हणजे ज्येष्ठ नागरिकांची गुंतवणूक असते. आता यावर जर अतिरिक्त कर लावला तर हा विमा नागरिकांना भारी पडू शकतो, तो का ते पाहू. गडकरींनी विम्याच्या हप्त्यावरील GST मुळे ज्येष्ठ नागरिकांवर आवाजवी आर्थिक भार पडून त्यांना अत्यावश्यक कव्हरेज परवडणे कठीण होऊन बसते यावर प्रकाश टाकलाय. त्यांच्या पत्रात त्यांनी निर्देशात आणलंय की वृद्ध जे बहुतांश स्थिर उत्पन्नावर असतात, उच्च कर दरामुळे मानसिक ताण सहन करावा लागतो. आता जर आरोग्य व वैद्यकीय विभागाचा विचार केला तर त्यांची गणना अत्यावश्यक योजना सेवांमध्ये होते. आता जर यावर कर आकारला असेल तर याची परिणामकारकता कमी होईल, कारण उच्च करामुळे कोणीच हा विमा घेणार नाही आणि त्यामुळे आणीबाणीच्या परिस्थितीत त्यांच्या बजेटवर ताण येईल. आता मुळात हा विमा कशासाठी? तर एखाद्या व्यक्तीच्या मृत्यूनंतर त्याच्या कुटुंबियांचे संरक्षण व्हावे आणि जर कोणतीही आपत्कालीन वैद्यकीय परिस्थिती आली तर कर्ज आणि खर्चाचा बोजा अचानक त्या व्यक्तीवर पडू नये, त्यामुळे हा पर्याय असतो. पण जर यावर अतिरिक्त GST लावला जात असेल तर या विम्याचा काही उपयोग होईल का? तर नाही. आता यामुळे विमा कंपनीच्या विक्रीवर परिणाम होऊ शकतो. उच्च कर लावल्यामुळे लोक जास्तीत जास्त गुंतवणूक यात करणार नाही आणि त्यामुळे विमा कंपनीला टाळा लावण्याची वेळ येऊ शकते. त्यामुळे गडकरींनी ही मागणी केल्याचे समोर येते. आता मागणीचा परिणाम होऊन ऑगस्टमध्ये होणाऱ्या आगामी GST बैठकीत या महत्त्वाच्या मुद्द्याचा विचार होईल का, हा कर रद्द होईल का, हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. जर या मुद्द्याचा विचार होऊन सकारात्मक निर्णय घेतला गेला तर नागरिकांमध्ये विमाबद्दल आशेचा किरण दिसून येणार आहे. याबाबत तुम्हाला काय वाटतं सांगा आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा Prime Samwad या यूट्यूब चॅनलला. धन्यवाद.